Hello, welcome everybody to Vrushali Honrao S C F. बघा मित्रांनो, तुम्हाला मागे स्क्रीनवर दिसतंय त्याप्रमाणे संयुक्त गट ब पूर्व परीक्षेला अप्रॉक्सिमेटली आपल्याकडे सत्तर दिवस आहेत आणि ह्या सत्तर दिवसाचा सदुपयोग आपल्याला कसा करायला पाहिजे याच्याबद्दलचं एक परफेक्ट प्लॅनिंग घेऊन, ओके, म्हणजे माझ्या मते जे तुमच्यासारख्या विविध विद्यार्थ्यांना चर्चा केल्यामुळे किंवा तुम्ही विद्यार्थी फोन करता, तुमच्या काही अडचणी सांगता, ओके, तर त्याच्यावरनं मला असं एक परफेक्ट प्लॅनिंग सुचलेली आहे. बघा, प्लॅनिंग करणं खूप सोपं असतं. ऑडिटच्या भाषेमध्ये म्हणतात की ना, workout your plan, sorry, plan out your work then workout your plan असं म्हटलं जातं. तर लक्षात ठेवा, प्लॅन सांगणं खूप सोपं आहे, प्लॅन बनवणं पण खूप सोपं आहे. खूप कठीण असतं ते म्हणजे त्या प्लॅनवर टिकून राहणं. लक्षात येत आहे? सो बाळांनो, मी तुम्हाला एक आयडियल प्लॅनिंग सांगणार आहे. ह्याच्यामध्ये आपण खूप सारे विद्यार्थ्यांचे प्रकार घेणार आहोत. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मेन्स दिलेली होती, काही मार्काने मेन्स हुकलेली आहे, अशा लोकांसाठी पण आपण सांगणार आहोत. नवीनच अभ्यासाला सुरुवात केलेली आहे, तर आम्ही ह्या मिळालेला एक्स्ट्रा चाळीस दिवसाचा, बेचाळीस दिवसाचा वापर कसा करावा त्यांच्याबद्दल पण सांगणार आहोत. मागची प्री अगदी थोड्या मार्काने गेलेली आहे त्यांच्यासाठी पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो आता काय काय आपल्याला करायचं आहे त्या अनुषंगाने मी असं सांगणार नाही की हे आयडियल आहे, पण एवढं नक्कीच सांगते की तुम्हाला आता जर का तुमची थोडीशी मनस्थिती ढासळलेली असेल किंवा बोर होत असेल, अभ्यासात मन लागत नाही, शा बाबा उगाचच परीक्षा पुढे गेली किंवा काय, हे बघा बाळांनो, आपण स्पर्धा परीक्षा करतो ना, येणाऱ्या प्रत्येक सिच्युएशनला फाईट करण्या इतपत आपल्याकडे मानसिक आणि शारीरिक ताकद असलीच पाहिजे. लक्षात येते? तर ही ताकद कशी डेव्हलप करायची आणि त्याचा कसा वापर करायचा, आपल्या निगेटिव्हिटीला कसं कन्वर्ट करायचं, ह्याबद्दल मी आताचा हा व्हिडिओ तयार केलेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जर का आवडला तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, प्लॅन डिस्कस करा आणि ऍज it is खाली तुम्हाला स्क्रोलिंगला बघा माझा नंबर दिसतोय, राईट? सो जर का तुम्हाला काही अडचण असेल then feel free to contact me. ठीक आहे, चालू करूया आता. बघा, सत्तर दिवस आपल्याकडे आहे. काय झालेलं आहे बघा, आपली परीक्षा आयडियली कधी होती? आधी नऊ तारखेला होती, बरोबर आहे, म्हणजे नऊ नोव्हेंबरला होती. नऊ नोव्हेंबर पासून आता ती शिफ्ट कुठे झालेली आहे? एकवीस डिसेंबर. सो आपल्याकडे हे एक्स्ट्राचे फॉर्टी डेज मिळालेले आहे आणि गट क वाल्यांना एक्स्ट्राचे फिफ्टी डेज. ओके, हे कोणासाठी आहे? हे ग्रुप बी वाल्यांसाठी आणि हे ग्रुप सी वाल्यांसाठी मिळालेले आहे. सो आता त्या अनुषंगाने आपल्याला कसा उपयोग करून घ्यायला पाहिजे, म्हणजे आजच्या तारखेपासून बघा, आज आहे नऊ तारीख, बरोबर आहे. सो आजच्या तारखेपासून वीस डिसेंबर पर्यंतचा काळ आणि चार जानेवारी पर्यंतचा जो काळ आहे त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे याच्याशी संबंधित आपण डिस्कशन करणार आहोत. पण हे मुद्दे डिस्कस करण्याआधी मला असं वाटतं तुमच्याशी दोन वेगळे मुद्दे मला चर्चा करायचे. पहिली गोष्ट म्हणजे की अ शे, आता परीक्षा पुढे गेली त्यामुळे मन असं गोंधळलं आहे, खूप प्रश्न आहेत. मेन्स करू, प्री करू, मेन्स करू, प्री करू. अरे प्रीचा माझा तर एवढा अभ्यास झालेला, मी तर आता रिव्हिजन स्टेजला होतो. घाबरू नका, आपण एकूण एका प्रश्नाचा चर्चा आता करणार आहोत. येते लक्षात? एकच मिनिट बाळांनो. ठीक आहे. सगळ्यात पहिली पहिला मुद्दा आता जो मी सांगणार आहे तो कोणासाठी आहे लक्षात घ्या. तर तुम्हाला आता काय करायला पाहिजे प्री मेन्स, मी नेहमीच ही गोष्ट सांगितलेली आहे आणि आता पुन्हा एकदा हाच मुद्दा तुमच्याबरोबर डिस्कस करते. डेली काय करायला पाहिजे, दररोजच्या शेड्यूल मध्ये तुम्हाला काय करायला पाहिजे याच्याशी संबंधित आपण काही बेसिक गोष्टींची चर्चा करणार आहोत. हा, डेली आपल्याला काय करायला पाहिजे तर बघा, आपल्याला परीक्षा आता एकवीस डिसेंबरला गेलेली आहे, बरोबर आहे. मागच्या पूर्व परीक्षेपासून आतापर्यंत म्हणजे साधारणपणे बाळांनो करंट अफेअर वरती आपल्याला होल्ड आलाच पाहिजे. करंट अफेअर्स, ओके. मग करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडी कुठून करायला पाहिजे, कुठपासून करायला पाहिजे, तुम्ही करतच असणार आहात. पण आयडियली तुम्हाला एक गोष्ट सांगते, जून दोन हजार चोवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा एवढा जो कालखंड आहे हा आपल्याला करंट अफेअरचा कव्हर करायचा आहे. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगते की बाबा आमचं झालेलं आहे, मग कुठे वाचायचं, मग सिम्प्लिफाईड वाचू की परिक्रमा वाचू किंवा आणखीन एखाद्या प्रकाशनाचं पुस्तक वाचू. बघा बाळांनो, मी कुठच्या प्रकाशनाला किंवा कुठच्या पुस्तकाला कुठच्या लेखकाला इथे प्रमोट करायला नाहीये. तुम्हाला पर्सनली जे आवडेल ते पुस्तक तुम्ही फॉलो करा. ठीक आहे. आता सिम्प्लिफाईड पण म्हणजे छान आहे, म्हणजे आम्ही तेही वाचतो, परिक्रमा सुद्धा रीड करतो. सो लक्षात घ्या, एवढा कव्हर करायचंय. याच्यासाठी काय करायचं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, दररोज लक्षात घ्या काय म्हटलंय, दररोज तुम्हाला साठ मिनिटं कंपल्सरी करंट अफेअर्सला द्यायचंय आहे. कंपल्सरी साठ मिनिटाचा वेळ तुमचा इथे गेला पाहिजे. ओके, मी तुमच्याशी डेली प्लॅन डिस्कस करते. याच्यानंतर पेपर मधला गेम चेंजर, येस सांगा बरं कोणता आहे पेपर मधला गेम चेंजर, ते म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता, मॅथ्स आणि रिझनिंग, बरोबर आहे. मॅथ्स आणि रिझनिंग काय करणार आहात याच्यामध्ये, मॅथ्स आणि रिझनिंग याच्यासाठी दररोज नव्वद मिनिटं द्यायची आहे, दीड तास. हो, दीड तास देणंच देणं आहे, देणंच देणं कंपल्सरी तुम्हाला देणं आहे. का बरं, याचं पण विभाजन करा, forty five minutes forty five minutes. काय करायचंय, पंचेचाळीस मिनिटं गणिताचा अभ्यास, पंचेचाळीस मिनिटं बुद्धिमत्तेचा अभ्यास. आणि हे सुद्धा सांगते कोणत्या पिरियडमध्ये करायचा. हे बघा, तुम्ही पहिल्यांदा जर का गणिताचा अभ्यास करत असाल, म्हणजे पहिल्यांदा शिकताय, मग तुम्ही ऑनलाईन क्लास करताय, तुम्ही ऑफलाईन क्लास करताय, सकाळच्या बॅचला जा.
सकाळच्या बॅचला कव्हर करा, कारण की का झोप पूर्ण झालेली असते, माइंड एकदम फ्रेश असतं. त्यामुळे म्हणजे मी रात्रभर झोपते म्हणून मी सकाळी उठून सांगते, आम्ही रात्रभर अभ्यास करतो. ओके, तुझी झोप ज्या वेळेस पूर्ण होते, तुझं झोपेचं स्लीप सायकल तुझं जे आहे त्यानुसार मित्रा तू ते कर. पण तुमची जेव्हा माइंड कम्प्लीट फ्रेश असतं त्याच वेळेस तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास पहिल्यांदा करत असाल. ओके, आता प्रॅक्टिस, आमचे क्लासेस झालेले आहेत, मग आम्ही वेगवेगळ्या टेस्ट सिरीज सोडवतोय. फॉर एक्झाम्पल आता तुम्ही आरगडे सरांची बूस्टर टेस्ट सिरीज समजा सोडवत असाल तर त्याच्यासाठी बेस्ट टाइम काय असतो? लंच, अन्न पोटाला लागलं ना त्याच्यानंतर आपल्याला ते उरकायचं. आता अन्न पोटाला लागल्यानंतर म्हणजे साधारणपणे एक वाजता मी असं समजते की आपण जेवतो एक ते दीड, त्याच्यानंतरचा जो दीड तास असतो म्हणजे दुपारी आहे ना बाळांनो तीन ते चार हा जो पिरियड असतो हा आपल्याला थोडासा बोरिंग जातो. एक असं वाटतं पॉवर नॅप, पॉवर नॅप घ्यावी, एक थोडीशी वीस मिनिटाची डुलकी काढावी. बाळांनो ती वीस मिनिटाची डुलकी कधी दोन तासाची होते ते कळतच नाही. मग या डुलकीवर नियंत्रण आणायचं असेल तर काय करायचं, दुपारी तीन ते साडेचार हा वेळ ठेवायचा. कधी ठेवायचा? तीन ते साडेचार. आणि मग त्याच्यामुळे तुम्हाला फायदा काय होणार आहे एक सांगते बघा, अडीच तास इकडे संपलेले. मॅथ्स रिझनिंग डेली झालं पाहिजे, करंट अफेअर डेली झालं पाहिजे. आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा घटक असतो तो आपल्या सगळ्यांचा आवडता, तो म्हणजे विज्ञान. याला सुद्धा दररोज दररोज साठ मिनिटं वेळ द्यायचा. ओके, मी बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना एक बघितलेलं आहे, काय करता माहितीये बाळांनो तुम्ही, एक्झाम म्हणजे दहा दहा दिवस डायरेक्ट वाटून टाकता. आता सत्तर दिवस आहेत ना, मग सात दिवस आहे, मग सगळं करायचं, असं होत नाही. हे जे पेपर गेम चेंजर आहेत हे तीन विषय, किती प्रश्न येतात आपल्या गणित बुद्धिमत्तेचे? साधारणपणे पंचवीस प्रश्न असतात, करंट अफेअर्सचे पंधरा प्रश्न असतात, सायन्सचे पंधरा प्रश्न असतात. अरे जिथे पंचेचाळीस ते पन्नास प्रश्न म्हणजे गणित बुद्धिमत्ता वीस पकडा किंवा पंचवीस पकडा, ओके, तर जिथे गणित बुद्धिमत्ता किंवा विज्ञान झालं किंवा करंट अफेअर झालं, ह्या तीन विषयाला मिळून, लक्षात घ्या, या तीन विषयाला मिळून आपला पन्नास टक्के पेपर होतोय, तर त्याला तुम्ही असं विभागू नका, ह्याचा अभ्यास दररोज झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कारण की हे विषय पूर्वला सुद्धा आहेत आणि मुख्यला सुद्धा आहेत. आणि विशेष गोष्ट म्हणजे याच पेपरमुळे, याच विषयांमुळे आपल्या पूर्व परीक्षा किंवा मुख्य परीक्षा याचा गेम चेंज होतो, हे आतापर्यंत सिद्ध झालेलं आहे. सो बाळांनो ह्याला हलक्यात घेऊ नका, ही प्रॅक्टिस डेली झाली पाहिजे. हे मी नाही सांगत, आतापर्यंत तुम्ही जर का काही पोस्ट होल्डर वगैरे पण झालेले असतील आणि जर का त्यांनी खरंच सांगितलं आम्ही काय अभ्यास करायचो, आम्ही कसा अभ्यास करायचो, तर हेच करायचं. ठीक आहे, हे झालं विषयांच्या बाबतीत. आता तुम्ही म्हणाल करंट अफेअर्सचे तर हे येत नाहीत पीवाय क्यू, ते कसं हे करायचं, तर लक्षात ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये मागच्या पाच वर्षाचे पेपर घ्या, ओके, चोवीस, तेवीस, बावीस, एकवीस, वीस, गट ब घ्या, गट क घ्या. ओके, आता पेपरचं एक अनालिसिस, मी हा मुद्दा सांगते कसं करायचं. ओके, नेक्स्ट बघा.
बघा, पेपरचं अनालिसिस, तुम्हाला विषय कळले. ओके, आता तुम्हाला ही जी एक ऍक्टिव्हिटी सांगणार आहे ही लक्षात ठेवायची सगळ्याचसाठी. पाच वर्षाचे म्हणजे अप्रॉक्सिमेटली नऊ ते दहा पेपर आपल्याकडे होणार आहेत, बरोबर आहे. मग काय करा, एक चार्ट तयार करा. Okay, create a chart. आता मी हा जो चार्ट आहे हा तुम्हाला करंट अफेअर बद्दल सांगते. चला, ओके, करंट अफेअर मध्ये टॉपिकचं नाव लिहून काढायचं. टॉपिक काय करायचंय, टॉपिकचं नाव. तुम्ही म्हणाल हे सगळं मार्केटमध्ये रेडी मिळतं, मॅगी सुद्धा रेडीच मिळते, हेल्दी आहे का? फास्ट फूड आहे ना ते, काही क्षणापुरतं पोट भरतं, जिभेचे चोचले पूर्ण होतात, पण शरीराला उपयुक्त आहे का? नाही. त्याचप्रमाणे जे आयतं अनालिसिस मिळालंय ना त्याच्या मागे पडू नका. पेपर प्रिंट आउट काढा, पेपर समोर ठेवा. देवाच्या कृपेने आपल्याला असं समजा एक्स्ट्रा टाइम मिळालेला आहे, मग एक्स्ट्रा टाइम कसा यूज करायचा तो इथे यूज करायचा. ओके, ही एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटी करा. या ऍक्टिव्हिटीमुळे I am damn sure की तुमच्या अभ्यासामध्ये दहा टक्के गुणांचा फरक पडेल. समजलं? आता बघा, टॉपिक काढलं तर काय आलंय बाबा, अवॉर्डवर क्वेश्चन्स कंपल्सरी आहेत. ओके, कधी कधी येत आहेत तर बघ, बघितलं ना तर नऊ पैकी सात पेपरमध्ये ते इयर्स इकडे लिहा. आता कोणता अवॉर्ड आहे तर तिथे अरे भारतरत्न बद्दल आहे, टिळकांच्या अवॉर्ड बद्दल आहे, लता मंगेशकरांचा आता लेटेस्ट निघाला त्याच्याबद्दल आहे. ओके, त्याच्यानंतर औषध, कोण कोणती नवीन औषधं आली. आता हा जो टॉपिक आहे हा इक्वली राज्यसेवेसाठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे, so it will help you. औषध मी जस्ट सांगते, माझा करंट अफेअरचा एवढा होल्ड नाही. ओके, मी क्वेश्चन सॉल्व्ह करू शकते, मी वाचन करू शकते, पण हे येईल की नाही असं मी काही सांगू शकत नाही. Okay, to be very frank. त्यामुळे बाळांनो ही जे टॉपिक आहेत ना हे असे तयार करायचे. ठीक आहे, मग आता ह्याच्यामध्ये विज्ञान संबंधित बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, अवॉर्ड संबंधित बऱ्याचशा गोष्टी आहेत करंट अफेअर्सच्या, त्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. हे टॉपिकची लिस्ट तयार करा. हे तुम्हाला काय करायचं, हे करंट अफेअर्सचं झालं. ओके, मॅथ्स रिझनिंग त्याच्यात आता सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे सायन्स. ओके, सायन्सच्या केसमध्ये सुद्धा कोणते कोणते टॉपिक, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि आरोग्यशास्त्र, बरोबर आहे, हे चार घटक आहेत तुमचे. या चार घटकांची लिस्ट तयार करा. ओके, कोणत्या कोणत्या, आता फिजिक्स वरती कोणते टॉपिक्स आलेले आहेत, उष्णता आहे, दाब आहे, केमिस्ट्री मधले गणित आलेले आहेत, फिजिक्स मधली गणित आलेली आहे, केमिस्ट्रीच्या रिएक्शन्स आले, बायोलॉजी मध्ये काय आलेलं आहे, जीवाणू वगैरे कोणता आलेला आहे, ते मायक्रो अनालिसिस करायचं आहे. आता हे मायक्रो अनालिसिस जे आहे जे तुम्ही स्वतःहून केलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. ठीक आहे, मग ह्याला किती वेळ लागेल, जाऊ दे दोन दिवस ह्याच्यामध्ये. म्हणजे सायन्सचा आपला जो एक तासाचा वेळ आपण अलॉट केलेला आहे तर असे दोन किंवा तीन दिवस जातील, पण बाळांनो तुम्हाला एक पिक्चर क्लिअर होईल. हा, सायन्सचं हे इम्पॉर्टंट आहे आणि हे ना एक छोट्याशा पेपरवर तयार करायचे, हे पेपर सतत आपल्या नजरेसमोर असले पाहिजे. ठीक आहे, आता पीवायक्यू सोडवायचे म्हटलं ना, ते मी बऱ्याचशा मुलांना बघितलं डायरेक्ट उत्तर पाठ करतात.
अरे बाळांनो, काही रिपीट होणार आहे का? सरळ सेवेची परीक्षा आहे, प्रश्न रिपीट होत नाही. तुम्ही माझे मागचे पण किती पण व्हिडिओ चेक करा, प्रश्न रिपीट होत नाही. हे वाक्य माझं फिक्स आहे. टॉपिक रिपीट होत असतो, समजा मग तुम्हाला टॉपिक जरी कळला तरी खूप आहे. ओके, हे जे आहे सायन्सच्या बाबतीत. आता मॅथ्स रिझनिंग प्रॅक्टिस शिवाय पर्याय नाही. मला गणित जमत नाही, जग इकडचं तिकडे कर पण गणिताचा अभ्यास कर. ओके, विज्ञान का सांगितलं? मी सायन्स बॅकग्राऊंड मधून आहे. अरे चांगली गोष्ट आहे सायन्स बॅकग्राऊंड मध्ये, पण तुझं बेसिक सायन्स पक्का आहे का? अरे नसेल तर काम कर, गरज आहे तुला काम करण्याची. ह्याच्यासाठी डेली ह्या गोष्टी करायचा. पन्नास टक्के बाळांनो एक्झाम विनिंग फॅक्टर हे आहेत, समजलं? त्यामुळे ह्याला तुम्ही स्किप करायचं नाही. आता तुम्हाला ह्याचं काय सांगितलं, हे this are this is known as micro analysis. आणि ह्याच्यासाठी तुम्ही कोणावरही डिपेंड राहायचं नाही, हे तुम्ही तुमचं स्वतः तयार करायचं आहे. Isn't it clear? Okay, हे तुम्ही तुमचं तयार करायचं आहे. आणि आता मी हे जे केलंय ते योग्य केलंय का? गरजच नाही तुम्हाला कोणत्या शिक्षकाला विचारण्याची. का माहितीये का? जर का तुमचा प्रॉपर दोन वेळा अभ्यास, म्हणजे दोन वेळा ते पुस्तक वाचून झालेलं आहे किंवा क्लास करून झालेला आहे आणि रिव्हिजन करायचे, तुमचं तुम्हाला रिअलाइज होईल, अरे हा यार माझा हा घटक राहिलाय, मला हा करायला पाहिजे. सत्तर दिवस आहे बाळांनो, वो सत्तर मिनिट. आठवतोय का शाहरुख खानचा डायलॉग आहे, कुठचा पिक्चर तो हॉकीवाला? येस. तर हे सत्तर दिवस तुमच्यासाठी आता खूप गरजेचे आहे. आणि हे ना असं स्मार्ट वर्क म्हणजे स्मार्ट मोबाईलवर केलेलं वर्क नाही बरं का. स्मार्ट वर्क म्हणजे मला काय करायचंय ह्याचं योग्य नियोजन म्हणजे स्मार्ट वर्क. लक्षात येत आहे? सो ह्या गोष्टी तुम्हाला ह्या विषयाबद्दल करायच्या आहेत. आता पुढचा एक गोष्ट मी सगळ्यात महत्वाची, आता कोण राहिलं सांगा बरं? आपल्या सगळ्यांचं आवडतं polity, हिस्ट्री, ओके, इकॉनॉमिक्स, अजून काय राहिलं? जिओग्राफी, राईट? हे आपले काय आहेत? हे आपल्या हक्काची लोक आहेत. हक्काचे आहेत की नाही? पंधरा प्रश्न polity चे पण येतात. आता ह्याच्यात पण करायचं सेम मायक्रो अनालिसिस तयार करायचं. पण बघा आता मगाशच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला आता किती बरं सांगितले, इथे बघा आपले किती पन्नास टक्के अप्रॉक्सिमेटली आपल्या अभ्यासाचा दीड तास आणि हे दीड आणि दोन तास किती झाले? साडेतीन तास. असं समजा चार तास अभ्यासातले संपले. आपण किती तास अभ्यास करू शकतो? आठ तास. आठ तास आपला मेंदू अतिशय स्ट्रॉंग असतो अभ्यास करायला. ओके, त्यामुळे ह्या आठ तास आणि त्याच्यावर तुम्ही अभ्यास करत असाल ना, हॅट्स ऑफ, तुम्ही एवढा अभ्यास करत असाल तर, कारण माझ्याकडनं तर होत नाही बाबांनो. ओके, सो हे जे आपले हक्काचे विषय असतात polity, हिस्ट्री, इकॉनॉमिक्स आणि जिओग्राफी. आता ह्या विषयाला काय करायचं तर सरळ एक एक विषय उचलायचा. polity उचलला तर सात दिवसाच्या आत polity संपला पाहिजे. किती?
Seven days. मग सेव्हन डेज मध्ये होतात का? अरे टॉपिक आहेतच किती, आहेतच किती टॉपिक? सात दिवस गुणिले चार किती झाले? सात चौक अठ्ठावीस, चल प्लस एक्स्ट्रा दोन, तीन, तीस तासात होणार नाही का? आरामात होतं. वाचून तुमच्या नोट्स वगैरे प्रिपेअर असेल तर त्या गोष्टी. आता मी खूप छोटे छोटे प्रश्न ह्याच्यामध्ये कव्हर करणार आहे. सेम हिस्ट्री, चला नऊ दिवस घ्या. हा, हिस्ट्रीच्या संबंधात मला आणखी एक गोष्ट सांगायची. तुम्ही एवढं सगळं करता आणि एक अर्धा तास आहे, साडेतीन तासातला आपल्याकडे अर्धा तास उरलाय, बरोबर आहे. या अर्ध्या तासामध्ये रोज एक समाज सुधारक करा. साधारणपणे आपल्याला चाळीस समाज सुधारक आहेत, राईट? अप्रॉक्सिमेटली आता दोन चार मागे पुढे होतील. चाळीस समाज सुधारक आहेत. या चाळीस समाज सुधारकांना दररोज अर्धा तास करा. ओके, थर्टी मिनिट्स फॉर समाज सुधारक. दोन ते तीन प्रश्न येतात ना बाळांनो. ओके, आणि एक साथ करायला कदाचित जड जाऊ शकतं, त्यामुळे हा आयटम एकदम रेग्युलर बेसिस वरती करायचा आहे. म्हणजे ह्याच्यातलं पण अर्धा प्रेशर आपल्याला कमी होतं. ओके, मग इकॉनॉमिक्स बऱ्याचशा लोकांना, हे बघा मी असं नाही म्हणत हो माझं मॅथ्स पण कठीण आहे, माझं सायन्स पण कठीण आहे. ओके, तुला कठीण जात आहे ना, अर्धा अर्धा तास तुझ्या अभ्यासाचा वाढव, पण दररोज करा. एक साथ दहा दिवस नाही, आता ते दिवस राहिलेले नाहीत. आताची एक्झाम चेंज पॅटर्न झालेला आहे, आताची गरज वेगळी झालेली आहे आणि ती गरज ओळखून आपल्याला वागणं गरजेचं आहे. Am I right? Okay, त्यामुळे जॉग्रफी सेम आपल्या हक्काचा विषय आहे. काय काय महाराष्ट्राचा किती, भारताचा किती, जगाचा किती, काय येत आहे. ओके, सेम मायक्रो अनालिसिस, पहिला जो वेळ आहे तो मायक्रो अनालिसिसलाच द्या. भलेही आज नऊ तारीख आहे, आज तुम्ही व्हिडिओ बघताय, दहा अकरा बारा तीन दिवसाचा जो कालावधी आहे तो मायक्रो अनालिसिसला द्या. पेपरची सगळी लिस्ट तयार करा. ओके, कोणत्या वर्षी कसं काय आहे, मी म्हणत नाहीये प्रश्न करा, प्रश्न करण्याची आवश्यकता नाही. ओके, प्रश्न नाही, आपल्याला टॉपिकची नावं हवी आहेत. हे तयार केलं तर तुमचं बरचसं काम सोपं होणार आहे. ठीक आहे, आता ह्याच्यानंतर एक पुढचे पाऊल, हे आयडियली चार तास तर मी तुमचे फिक्स केले. हा, आता उरलेले चार तास जे आहेत तर ज्यांची पहिल्यांदाच आहे, मागच्या वर्षी प्रीचा कट ऑफ किती लागला होता? एकसष्ट. एकसष्टच पकडायचा, खालचा मी पकडतच नाही, एकसष्टच पकडायचा, मग कुठच्याही पोस्टचा असू द्या. मग माझ्या मार्कांमध्ये म्हणजे मला मिळालेली मार्क आणि लागलेला कट ऑफ याच्यामध्ये किती तफावत आहे? पाच मार्काची, दहा मार्काची, अठरा मार्काची, काय तफावत आहे? जर का दहा मार्कापेक्षा जास्त तफावत आहे, माझे शब्द लक्षात घ्या, एकसष्ट पासून एकावन्नच्या रेंजमध्ये असाल तर त्यांच्यासाठी वेगळी स्ट्रॅटर्जी आहे, एकावन्नच्या खाली तुमच्यापैकी कोणी आहात तर तुमच्यासाठी वेगळी स्ट्रॅटर्जी आहे. ओके, काय आहे लक्षात घ्या, आपण इथे दोन ग्रुप करत आहोत. ओके, कधीचा कट ऑफ? दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस एकसष्ट लागला होता, तर एकसष्ट ते एकावन्न यांच्यामध्ये आणि लेस दॅन एक्कावन्न ह्याच्यामध्ये. ठीक आहे. आता एकसष्ट ते एक्कावन्न म्हणजे बाळांनो तुम्ही दहा मार्काने गेलेला आहात असं कन्सिडर, त्याच्या आतले पण तुम्ही असू शकता. मग आता तुम्ही काय करायचं, मेन्स पुन्हा घालायची नाही आपल्याला, पटतंय माझं म्हणणं? आपल्याला पुन्हा मेन्स घालवायचे, पुन्हा प्रीच्या जंजाळात अडकायचं नाहीये. हे आता डोक्यात फिक्स करा. वेळ मिळालेला आहे आतापासून. हे बघा, हे चार तास तर गेले आपले. कसले चार तास? Maths, reasoning, science, current affair आणि समाज सुधारक, हे चार तास आपले बुक आहेत. याच्या पलीकडे बाळांनो two hours, two hours, two hours काय करायचं तर मराठी व्याकरण आणि इंग्रजी. आता ह्याच्यामध्ये तुम्ही कोर अभ्यास कराल का? माझा हाही प्रश्न आहे. कोर नाही करायचंय, ह्या दोघांचं फक्त एकच करायचंय, मराठीचे शब्द संग्रह आणि ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो वोकॅबलरी. का बरं? कारण की तुम्ही जर का मेन्सचे मराठी इंग्रजीचे पेपर बघितले तर पंचेचाळीस प्रश्न, उतार्याचे पाच प्रश्न सोडून द्या, पंचेचाळीस प्रश्नांपैकी साधारणपणे वीस ते बावीस प्रश्न हे वोकॅबवर आहे. ट्वेंटी टू ट्वेंटी फाईव्ह मराठीच्या केसमध्ये, लक्षात येतंय? Twenty to twenty five. Okay, हे एक करायचं आहे. आणि ह्याच्या जोडीला लक्षात घ्या, ह्याच्या जोडीला most important plus two hours आता जे राहिलेले आहेत, आता हा कधीपर्यंत? ओके, हे लिहून देते, up to thirty first of October. लक्षात घ्या, up to thirty first of October पर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, प्लस टू आवर्स आपल्याला कायदे उचलायचे आहेत. काय उचलायचे आहेत? कायदे. आपले दोन आहेत ना, आरटीआय आणि आरटीएस, हे दोन कायदे पूर्ण तोंडपाठ रेडी करायचे आहेत. एकवीस दिवसाचा कालावधी. तुम्ही म्हणाल कायदे तर असे सोपे आहेत, पटकन होतात. मान्य मला, कायदे तुमचे पटकन होतात. मग आता एक्स्ट्राचा जो वेळ राहिलेला आहे तो मेन्सच्या पेपरचा अनालिसिस, जसा आता परवाचा आपला गटकचा पेपर झाला, टफ होता, ओके, लेंदी पण होता आणि टफही होता पेपर बऱ्यापैकी, म्हणजे गटकच्या मानाने तो बऱ्यापैकी पेपर आलेला होता. मग आता तुम्ही काय करा बाळांनो, इकडे जे आहेत ना मागच्या पाच वर्षाचे जे मुख्य परीक्षेचे पेपर झालेले आहेत, कोणते, मराठी आणि इंग्रजी दहा पेपर आहेत, त्याच्यावरती काम करायला घ्या, त्याचं मायक्रो अनालिसिस आताच तयार करा आणि आरटीआय आरटीएस चे जे काही कायदे आलेले आहेत ते करा. आणि हे जे आपलं आहे याच्यावर तर होल्ड सोडायचाच नाही. मग तुम्ही कधी लागायचं, मस्त ह्या पिरियडमध्ये आता दिवाळी वगैरे आहे, बरोबर. मग आता बऱ्याच लोकांना हेही टेन्शन आहे, बाबो दिवाळीला घरी जायचं का, ओके, मग बाबा किती वेळ जाईल, नाही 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 म्हणतात आणि पायलीचं हाणतात, म्हणजे नाही जाणार, नाही ना. मग आई फोन करते, बहीण फोन करते, दादा फोन करतो, बाबा फोन करतो, आजी फोन करते, मग मन इथे लागत नाही, चंचल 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 होते. आणि मग जाऊ दे जरा दोन दिवसासाठी जाऊन येतो. गावाला पोहोचलो की त्या दोन दिवसाचे आठ दिवस होतात.
असं काही करू नका. मी म्हणत नाही जाऊ नका, जायचं, ऑर्गनाईज जा. लोकांना मस्का लावायला लावू नका. अरे ये रे लेकरा, अरे ये रे लेकरा, अशी भीक मागायला लागायची गरज नाही तुमच्यासमोर. तुमचा पण सण आहे, तुमचंही घर आहे, हक्काने जायचं, दोन तीन दिवस सण साजरा करायचा, सगळ्यांमध्ये बसायचं, आपल्या आई वडिलांबरोबर वेळ स्पेंड करायचा. म्हणजे तिथे गेलं म्हणजे काय उन्हाळक्याच नाही, थोडाफार अभ्यासही करा. आपलं हे जे चार तासाचं शेड्यूल आहे हे तिथेही फॉलो करायचं छानपैकी आणि घरी परत यायचं. समजतंय तुम्हाला? ओके. पण खूप जास्त काय होतं माहितीये, म्हणजे मी हा अनुभव घेतला, आपण आपण सांगितलं नाही नाही माझा अभ्यासच आहे. हा, राज्यसेवेची ज्यांची परीक्षा आहे ना त्यांना मी समजू शकते, तुम्ही थोडंसं मनावर दगड ठेवा, त्यांचा फोकस राज्यसेवा आहे, नका जाऊ या वर्षीच्या दिवाळीला घरी, पुढच्या वर्षी मेन्स इंटरव्ह्यूचा कॉल नंतर दिवाळीला घरी जाऊया, चालतंय का? आता तुम्ही थोडंसं मनावर दगड ठेवा. पण आता जी ही जी पोरं आहेत, ओके, तर तुम्हाला दोन तीन दिवस खरंच जावं लागलं तर जा. सणही साजरा करणं, सणामुळे एनर्जी मिळते, वाहवत नाही जायचं सणामध्ये, आठ आठ दहा दहा दिवस नाही जायचं, दोन तीन दिवस जा, जा एन्जॉय करून या, रिलॅक्स राहा, ओके, थोडासा अभ्यास करा. कसं असतं माहितीये, मी असं एक वाक्य खूप छान ऐकलं होतं, प्रवासाने माणूस जुन्याचा नवीन होतो, म्हणून प्रवास करायचा. ठीक आहे, प्रवासात लोक भेटतात, अं, खूप काही काही. म्हणजे आता तुम्हाला एक माझा छोटासा किस्सा सांगेन. मी एकदा प्रवास करत होते आणि माझ्या शेजारी काका बसले होते. मग मी एक पु ल देशपांडेंची कादंबरी वाचत होती. तर मला म्हणे, मॅडम काय करता? म्हणलं काही नाही सर, MPSC चा अभ्यास करते, युपीएससी ची पेपर वगैरे दिले, असं तसं आपला एक इंट्रो आपण देतो तसा. ओके. मग त्यांनी ना मला असं एकदम खतरनाक खतरनाक प्रश्न विचारायला लागले, करंट अफेअर. आणि मी ते वाचलं होतं पण मला त्या मुमेंटला आठवलं नाही. आणि काय झालं माहितीये, माझ्या मनाला रुखरुख लागली, रुखरुख लागली, अगो बाई अगो बाई अगो बाई. आणि त्यांनी मला जी उत्तरं सांगितली ना त्या प्रश्नांची, मला मी लक्षात ठेवली. आणि मग त्यावेळेस माहिती गुगल बिगल काही नव्हतं बरं का, असं फोन बिन काही नाही. मी घरी आली आणि माझे जे मित्रमैत्रिणी अभ्यास करत होते ना त्यांना मी फोन केला, अरे ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे का, हे का. मी लिटरली ना पुढचे एक दोन दिवस आहे ना टेन्शन मध्येच होती. अरे बापरे, म्हणजे मी काहीच एन्जॉय करू शकली नाही. मी त्या मेंटली इतकी डिस्टर्ब झाली होती त्या माणसाच्या तशा बिहेविंगमुळे. पण मला एक कळलं, कोणाला मनावर घ्यायचं आणि कोणाला नाही घ्यायचं, आणि कोणाला खरं सांगायचं आणि कोणाला खोटं सांगायचं की मी काय करते. माझ्या एक्सपिरियन्स वरनं तुम्हाला काही शिकायला मिळालं का? आजूबाजूला फुकटे लोक भेटले ना, रिकाम टेकडे आपल्याला डिप्रेशन मध्ये टाकणारे वगैरे, त्या लोकांना सरळ सांगायचं, बॉस मी आई वडिलांच्या जीवावर जगतो किंवा जगते, तुला काय प्रॉब्लेम आहे? नाही ना, बस असं बोलायचं आणि निवांत राहायचं. थोडासा रावडीपणा पण कधी कधी गरजेचा असतो, नाहीतर मग आपलेच काय म्हणतात ना त्याला, म्हणजे खांद्यावर घेतलात आणि आता पुढे लक्षात आलं ना तुम्हाला, मी बोलत नाही आता जास्त ब्लंटली. ओके, सो ही एक इकडचा मुद्दा आहे. हा, आता बघा ज्यांना एकावन्नच्या खाली मिळालेले आहे, ओके, तर बाळांनो एक गोष्ट ऑनेस्टली लक्षात ठेवायची, तुम्हाला आता मेन्स मध्ये नाही घुसायचंय, तुम्हाला काहीही करून प्री फोकस. आता बघा, मागच्या वर्षीचा मार्क कसे वाढले, काय वाढले, गरज नाहीये हे बघण्याची. कशामुळे वाढले मी सांगू? अरे जे अभ्यास करणारी पोरं आहेत ना, त्यांनी पीवायक्यू वर मास्टर की आणली. मास्टर की इतका होल्ड आहे त्या लोकांचा पीवायक्यू वर, काय सांगू तुम्हाला, नादच खोटा त्यांच्या पीवायक्यूचा. ओके, इतका अभ्यास आणि पाठ नाही केले पीवायक्यू असे फाडले फाडले फाडून त्यांनी तसं चुरळा करून असं त्याला असं एक्सेप्ट केलं. म्हणजे मी सांगू कसं, असं मला असं हे होतंय सांगताना पण, म्हणजे इतका पीवायक्यू वर होल्ड आहे. तर बाळांनो तुम्हाला एकच आहे, is the only key, is the only key, that's it. ह्याच करा. ओके, आणि ह्याच्यानंतर ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल ना, now now I am perfect and I am very much confident about it, मग तुम्ही एमसीक्यू कडे शिफ्ट व्हा. समजतंय? एमसीक्यूज पण सोडवायचे आहेत, वेगवेगळे पेपर्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. सो हे प्लॅनिंग आहे बघा बाळांनो, दोघा दोघांच्यासाठी दोघांच्यासाठी. हा, आता अजून एक सांगते, जी पोरं नवीन आहेत, फर्स्ट टाइम अटेम्प्ट देत आहेत किंवा काय, मग बाबो एवढा कट ऑफ आहे मग काय, घाबरू नका. तो जो परीक्षेचा एक तास असतो ना, ज्या दिवशी परीक्षा असते ना त्या दिवशी ना सगळेच समान असतात, तिथे एक्सपिरियन्स वगैरे मॅटर नाही करत. काय मॅटर करतं माहिती का? तो एक तासाचा जो तमाशा आहे ना, त्यावेळेस तुम्ही स्वतःला किती नियंत्रण ठेवता, मन तुमचं किती थाऱ्यात आहे, तुमचं किती कंट्रोलमध्ये आहे ना, ह्याच्यावर सगळा गेम असतो. त्याच्यावर मी तुमच्याशी बोलणारच एका सेपरेट व्हिडिओमध्ये. ओके, आणि आता जे विद्यार्थ्यांना आमचा अभ्यासात मन लागत नाही, मन लागत नसेल ना बाळा, तर मग तुला MPSC सोडायची गरज आहे. जर का आता तुझं मन लागत नसेल तर, कारण की तू MPSC साठी आणि MPSC तुझ्यासाठी धोकादायक आहे, लक्षात ठेव. मग मन लागत नसेल, कारण की मनाचा काही रोलच नाही इकडे, फक्त बुद्धीचा रोल आहे, फक्त बुद्धीचा. आणि बुद्धी नियंत्रणात ठेवणं, बुद्धी शाबूत ठेवणं हे फक्त तुझ्या हातात आहे. समजलं? एकच गोष्ट सांगते मी, इव्हन माझ्या ऑफलाईनच्या मुलांना पण एक गोष्ट खूप स्ट्रॉंगली सांगते, स्वतःवर दया करू नका, एकावरच दया करा, ते म्हणजे आपले आई वडील, त्यांच्यावर दया करा आणि जगा, कारण त्यांनी तुम्हाला जगात आणलंय आणि त्यांच्यासमोर तुमचं काहीतरी चांगलं व्हावं ही त्यांची माफक इच्छा आहे. सगळंच तर देतायत ना तुम्हाला, हो की नाही? त्यांच्यावर दया करा आणि स्वतःच्या मन नियंत्रित करा. काही लोकांना वाईट वाटलं असेल माझं एवढं बोल्ड बोलणं वगैरे, पण मित्रांनो पर्याय नव्हता, मला आज बोलावं लागलं, समजलं? कारण खूप लोक आळ आळस भरलाय, कंटाळा आलाय, अरे सत्तर दिवस चला आता दिवाळी एकदम मस्त. बाळांनो सण दरवर्षी येणार आहेत, मी असं म्हणत नाही की सण साजरे नाही करायचे, मी पण कट्टर हिंदूवादी आहे, आपले सण आपण साजरे करायचेच, का सोडायचे, पण आता वेळेला प्रायोरिटी पण देणं गरजेचं असतं, समजलं? त्यामुळे सगळ्या गोष्टी करा, कशालाही कॉम्प्रोमाइज करू नका, पण प्रमाणात करा, वाहवत नाही जायचं. लक्षात आलंय? ह्या सगळ्या गोष्टी आहे. आता अजून एक प्रश्न मला विद्यार्थी विचारतात, नोट्स, खूप साऱ्या प्रकाशनाच्या नोट्स वगैरे आहेत, आवडतायत ना, उचला आणि वाचा. हे चांगलं का, ते चांगलं का, अमका चांगला का, ढमका चांगला, काय गरज आहे, काय गरज आहे? तुला पटतोय ना, तुझ्या ज्ञानात भर घालतोय ना, घ्यायचं आणि वाचायचं बिंदास, समजलं? हे अनालिसिस मध्ये नाही अडकायचं, हा खूपच छान, हा खूपच थर्ड क्लास, हे आपल्याला ठरवण्याचा अधिकार नाही.
समजतंय? त्यामुळे उचलायचं आणि अभ्यासाला लागायचं. हे आहे आज सत्तर दिवसाचं प्लॅनिंग. आता ह्याच्यानंतर मी तुम्हाला काही महत्त्वाचे टॉपिक्स पण देणार आहे प्रत्येक विषयाचे, पण ते कधी माहितीये? एकवीस ला पेपर आहे ना, मी तुम्हाला अठरा एकोणीस नोव्हेंबरला तो व्हिडिओ देणार आहे. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट, या प्लॅनिंगमध्ये काही गडबड असेल, टेन्शन येत असेल किंवा काही गोष्टी असेल, then please feel free to contact me. तुम्हाला जे कोणते शिक्षक आवडतात ना, त्या शिक्षकांबरोबर चर्चा करायची, नक्कीच फायदा होईल. येतंय लक्षात? सो आता इथे थांबूया, थांबायचं. Okay, thank you. Stay connected with Vrushali Honrao, Sharda Competitive Forum. माझा नंबरही आहे, माझं नाव आहे, तुम्ही ओळखता. आणि जाण्यापूर्वी सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. अभ्यास करत राहा. अभ्यासापेक्षा पण मनावरचं नियंत्रण ही खरी स्पर्धा परीक्षेची गुरुकिल्ली आहे, हो की नाही? जय हिंद.